आता मी केस एवढी वाढवणार आहे.
तेरे नाम का?
हम्म.
हा, भवानी सोडून गेली का तुम्हाला?
हम्म?
भवानी सोडून गेली का काय?
दाढीवरून वाटत नाही तुला असं काय?
वाटायला लागल्या मला तसंच. काय कुठे गेली? दुसरीकडे गेली आहे? पटवली आहे दुसरी दुसरी
जा तिकडं तर. कुणी
तू तिनं?
पटू दे.
का रडायच्या गायवर आले तुम्ही?
तुला काय करायचंय?
का रडायच्या गायवर आले?
मी रडत नाही.
अहो, असंच होणार, असंच. जी दुसऱ्याच्या संसारात ढवळ करणार ना, म्हणजे वाटोळ करणार ना, तिचं पण कधीच चांगलं होत नसते, ही मला चांगलं माहिती.
तू कोणा
नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे.
काय काय पंचन वाजत आधी?
तुमची झाली का किरकिर चालू? माणूस 6 महिन्यातून एकदा फिरायला नाही लागले, पण आवरलं तर कधीच नसते. आणि काय जायचं म्हटलं कुठं की किरकिर चालूच असती.
अक्कल बिक्कल हा शपथ जोरात बसलीस ती खरं खरं लागली.
ले करत जाऊ नका काय.
बरं सॉरी म्हटली की मग तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? शर्ट आवडतोय दिसत नाही का?
किती उशीर झाला आवरताय?
किती?
लवकर जायचं म्हटलं ना कुठं, तर कुठं जायचं म्हटलं की लय असतंय.
ए 5 मिनिट थांब गं, पुढे येतो जरा. हा, काय तू भांडण लावलो अजून
कुठं जायचं, कुठं जायचं म्हटलं की असतंयच की तुमचं किरकिर.
काय असते? आता मी काय किती
त्या बायपेक्षा जास्त ह्यांचीच किरकिर असती. म्हणजे कुठं जायचं म्हटल्यावर कसं बायकांची किरकिर असती ना, तर आमची किरकिर सोडून ह्यांचीच किरकिरले असती.
न्यायला लागलो ती बघ. लय किरकिर करत.
न्याय लागली ती बघ. उपकार नाही करत आहे माझ्यावर तुम्ही नेऊन. आणि डोक्यावर मारायची गरज नव्हती.
मग येऊ नको. मग
मी रात्रीच म्हटलं होतं मी येत नाही म्हणून.
कशाला यायला लागली मग?
मग आता आवरलं म्हटलं येणार ना.
येऊ नको,
येऊ नको.
नको येऊ, राहू दे.
मला नाही, एक मिनिट, मला न्यायचं म्हटलं ना की तुम्हाला हीच होतो.
आवरलं म्हणलं माझी मी मी नाराज जातो. काय होतं?
बघवत नाही.
मला काय बघा बघवायचा काय विषय? तू काय यार, तू पण यास करती.
लय कडू झाली ती आरू पण.
तुझ्या वणीच आहे.
माझ्या अनेक नाही, तुमच्या अनेक आहे किरकिरी.
तुला मी नीट सांगतोय बरं का, जर तुला यायचं असेल ना.
ती कूलर आता, ती कूलर आहे ना कूलर, आता झाले उन्हाळ्याचे दिवस संपलेत.
हा.
काय ती कूलर जरा पॅक बिक करून जरा नीट मीट ठेवा. काय नुसतं उंडक्यासारखं इकडे तिकडे फिरायचं जरा बास करा.
तुला आता गुच्ची घालीन, लय बस्ती करू नको, बा झालं, लय कलावा करून घेतला तू.
ती लेकरू माझ्या कोपऱ्यात जाऊन बसलं, तुम्ही खवळले तर.
मी नाही तिला खवळ, तूच खवळी.
मी नाही खवळत.
जर का कळत नसेल ना तर व्हिडिओमध्ये बघ. ही काय बिग बॉसचा सेट नाहीये, परत माघारी बघता येणार नाही असं. आपण व्हिडिओ स्टॉप करून बघू पण शकतो कोण चुकीचं बोललं कोण चुकीचं नाही.
राहू दे तुमचा बिग बॉस. बरोबर बरोबर.
हां, त्याच्यामुळेच म्हणलोय.
झालं आवरा, एवढ्या उशिरात आवरून झालं असतं तुमचं.
मग कशाला मागे नाट लावलाय?
मागं नाट मी एक मिनिट, मी लावलंय का तुम्ही लावलंय?
जावा तावा जायचं टायमाला किरकिर का करते का तू? तू लावलाय.
मग डोक्यात मारायची गरज होती?
डोक्यात कशा पाय मारलं मी तुला?
कशा पाय मारलं?
कशा पाय मारलं हा सांगे तू.
कशा पाय मारलं?
तुला अक्कल बिक्कल कॉमन सेन्स आहे का नाही कुठल्या गोष्टीचा?
एक मिनिट, ही मोबाईल पकडा तुम्ही, तुम्हाला कॉमन सेन्स दाखवते.
हां.
हा नाही, मी असं मारू दे की तुम्हाला काहीतरी बोलू दे की मारून कसं राग येतो.
पकडला. नवरा आहे तुझा, नवरा आहे.
हा नवरा नवरा आहे ना, नको, हात दुखायला लागला माझा, तुम्ही मारलं एवढं जोरात.
थांब जरा, थांब थांब, मोबाईल पकडतो. डोक्यात मारलं आणि हाताचा काय संबंध?
आता इथं मारलं नाही का?
हातावर एवढं जोरात लागलं का?
मग मला चक्कर बिक्कर येते, माहित नाही तुम्हाला.
होय, करतो दुसरीच बायको मग.
हा करा एकदाची दुसरी.
तू काय करायला लागली?
ती लिपस्टिक काजळ लावायला लागली.
काय करते? अगं ती काज आहे, तोंडाला नसतं लावायचं बाळ. हा, हा घे पूर्वी, तू इकडे. तुला काय काम नाही खरं तर, मस्ती करते नुसती.
तुम्हाला काय काम नाही, मस्ती करताय.
तू मला कशा पाय मारलं? मी पूर्वीलाही केलं ना.
हम्म?
पूर्वीलाही केलं ना.
मग मी तुम्हाला
उचल, चल तिला घराच्या बाहेर चल तू.
कुठं?
घराच्या बाहेर.
कशाला घराच्या बाहेर?
चल की घराच्या बाहेर.
का बर?
चल की तुला
नाही जात. दर टाइम चल तुला सोडतो, चल तुला सोडतो, असलं बोलायचं बस कर, आहे का नाही गारू?
मग तुला किती आरू हिला किती वेळा सांगितलं
आरू, तुझ्या पप्पाला नीट समजून सांग.
हे जाय.
ती तुम्हाला म्हणते आरू पप्पाला.
तुला म्हणते. पिलू, तू कुणाला म्हणली, कुणाला म्हणली तू जाय म्हणून?
प
रितूला. रितूला म्हणली ना? हा, काय आहे?
तुमच्यावरच गेली हो, लेक पण माझी राहिली नाही खरं. तुम्ही लेकीला पण बघ की आरू ही काय पूर्वीच फक्त माझी.
पूर्वी तुला धपका लावेन लय बोलली तर मला काय?
माझीच आहे पूर्वी खरंच.
ते फक्त कामापुरती येते, विचार तिला.
कामापुरती नाही.
<laughs> ही तुला पण माहिती आहे.
ती माझ्यापाशी कामापुरती येतच नाही. मी जेव्हा पण बोलवलं तेव्हा ती माझ्याकडं.
ती आता गोड का तुला बोलायला लागली माहिती, तिला बाहेर फिरायला जायचंय म्हणून.
होय होय पूर्वी.
पूर्वी, तू कोणाकडे नाही?
पूर्वी, तू कोणाकडे नाही?
परत गाडीवर कुठे नेणार नाही तुला?
पूर्वी, कोण नेतं का तुला गाडीवर? नाही नेत का नाही?
इकडे बरं, इकडे जाऊ तू.
पूर्वी पाणी आणायला कोण नेतं?
पूर्वी उभा राहा.
कोणाला नेतं मामा? आयशीला नेतं का नाही? तुला नेत नाही का नाही?
तुला पाण्याला नेलं नाही मी, नेलं नाही मी तुला पाण्याला.
पूर्वी, खरं खरं सांगायचं.
खोटं बोलती का?
तुला नेत नाही का नाही?
ती घरात राडा बघ तू किती पडलाय.
हा, तुमच्याच किती
जरा तिच्या
बाय घे.
लय बोल नको.
तुमचं काय हो मध्ये?
मोठ्या माणसांना असं बोलतात काय?
मामा आहे म्हणा, मामाला बोलू शकतो आहे का नाही?
मामा पण मोठा आहे ना तुझा मी मामा.
पण मामा लाडका मामा असतो.
हा.
सगळे हट्ट पुरवणारा मामाच असतो, मग मामापाशीच करणार ना.
होय, मला वाटायला बोलते का?
तिला किती हसू आलं बाई.
तुला हिचा पप्पा तुला असंच खाऊ तुला अरे आज आपण तिला खाऊ. मस्ती करते का तू? हा, तू पण बनणार तिला म्हण तू.
आगाऊपणा करते का?
आगाऊपणा करते का म्हणाव. इकडे तू, इकडे. आगाऊपणा करते का तू? हा, तू करते आगाऊपणा तू. हा, लढायच्या गायला आली तू, आता रडतीये बघ.
नाही म्हणा, पूर्वी नाही रडत म्हणा.
कसं वाटलं, कसं वाटलं? अरू मला मार लागली, अरू पप्पाला मार लागली तुझ्या. हो, ती पप्पाला मार लागली आपली. मार तिला, मार ती मला मार लागली. ऐकू, मार मार तिला मार. काय शपथ, हत्ती हत्ती आता. हो, ती पळून गेली तिकडं. अरू.
अगं, तू तोडायच लागली की सगळं त्यांचं.
काय तोडलं?
हो का?
आता घेते भरून आता.
अरू, गप्पच बर, तसं करू नये मामा.
पूर्वी तुमचं काजं तोडलं, भरून घे तिच्याकडनं. काय निघलंय काय? हे रितू, आता काय झालं? हे चल की. चल, माझं झालं आवरून. मी आवडताना कालवा करतो, आता काय झालं? दीदीला दीदीला खेळायला घे धर. उशीर कोण लावतो खरं खरं सांगायचं?
अहो माझं झालं तर आवरून. काय मी आरूला पण बघते, परत काम पण करायची, तुम्हाला पटतंय का?
मग ये की मग झालं.
थांबा काजळ लावू दे.
थांबा, काय जाऊ द्या म्हणजे. हे रे, तू मोबाईल पकडून चल, मला पण आवरायचंय. काय गरज नव्हती मोबाईल करायची चालू करायची.
जरा बघू दे म्हटलं ना, तुमचं किती नखरे असतं, त्यामुळे मी चालू केला मोबाईल.
होय.
हो.
चल लवकर चल.
कुठं चल?
चल या घरी. तू का उशीर लावा लागली?
थांबा जरा काजळ लावू दे. <laughs> डोळ्यात गेला असतं येड्यात का तुम्ही?
डोळ्यात बिळ्यात घाली मग चला मग जाऊ दे मग, कशाला मस्ती
हो का डोळ्यात तरी गेलं हो का? माझ्या डोळ्यातून पाणी आलं बघितलं का?
धर मग आता चल, मला आवरू दे. तर आता मस्तपैकी कूलर बिलर लावतो जरा.
कूलर लावा आणि स्वच्छ धुवून पण ठेवा, नुसतं लावायचीच काम करू नका.
का बरं स्वच्छ? काय स्वच्छ जायचं?
ती कूलर मग आता काय पावसाळ्याचे दिवस लागलेत ना, तुम्हाला कशाला कूलरची हवा, फॅन बिनची हवा खात जावा.
का बरं? अरे चल चल, जाऊ आपण आरू. आज आमच्या आरू
आरूच्या टकलीलाच काजळ लावलं काय इथं पण, ती कशी दिसते. तर मित्रांनो खूप जणांचे कमेंट येतात की आरूला केस काय येत नाही, केस का नाही येत.
आरू तर ही आरूची टक्कल करते.
खरं तर तिची ग्रोथ चांगली यावं म्हणून मी सारखी तिची टक्कल करत असते, त्यामुळे तिची केस व्हिडिओमध्ये दिसत नाही.
हा बरोबर आहे की. बरं माझी ग्रोथ हो म्हणून माझी केस कट करत नाही. एक बरं झोपल्यावर बाबा.
<laughs> करणार एक दिवशी करणार बघा.
आता मी केस एवढी वाढवणार आहे.
तेरे नाम का?
हम्म.
हा भवानी सोडून गेली का तुम्हाला?
हम्म?
भवानी सोडून गेली का काय वाटायला लागल्या मला तसंच.
दाढीवरून वाटत नाही तुला असं काय?
काय कुठे गेली, दुसरीकडे गेली आहे, पटवली आहे दुसरी दुसरी
जा तिकडं तर. कुणी
तू तिनं?
पटू दे.
का रडायच्या गायवर आले तुम्ही, का रडायच्या गायवर आले?
तुला काय करायचंय? मी रडत नाही.
अहो असंच होणार, असंच. जी दुसऱ्याच्या संसारात ढवळ करणार ना, म्हणजे वाटोळ करणार ना, तिचं पण कधीच चांगलं होत नसते, ही मला चांगलं माहिती.
तू कोणाला बोलायला लागली नेमकं?
हा तुमच्या त्या भटक भवानीला बोलायला लागले.
होय, मला बोल की काय बोलायचं ती.
का का दुखतं काय तुम्हाला तिला बोलल्यावर?
तिला कशाला बोलती?
म्हणजे हाय का नाही?
जी बोलायचं ती मला बोल.
तिला पण बोलणार
बोल की मग, मला मारती कशाला मग?
मग तसं का बोलता?
फक्त मी बोललोय.
अरे मार ग, मार पला.
नको आरू. ते नाही होती बघितलं
मग मारा लागली. अरे मार पप्पाला, पप्पाला मार, पप्पाला मार.
का ग ती? का ग मार? असलं शिकवायला लागली या पुरीला, पप्पाला मारून मम्मीला.
कसं असतं ना
फक्त खाली होत पाहिजे. बरं जा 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 खाली जा, जा खेळ बसतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त तुमच्या एंटरटेनमेंटसाठी होता. मी काही हिला खरं खरं असू दे यार, तू अनपढ गावार हो, थोडा समजा करो.
एंटरटेनमेंट. मग बोलत जाऊ नका इंग्लिश, आपल्याला येत नाही इंग्लिश बोलायचं.
तर मित्रांनो थांबी जरा एक मिनिट आता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त तुमच्या एंटरटेनमेंटसाठी होता, मनोरंजनासाठी होता. ह्याचा वेगळा दृष्टिकोन काय काढू नका. अजून हिला मारलेला पण ही फक्त चेष्टा होती, काही हिला काही रिअल रिअल बसवलं होतं, असं आणलं होतं, पण हिला काय लागलं नव्हतं. विचारा काय पण.
उद्या ना लाकडानं मारून तरी पण म्हणून. हा
हा व्हिडिओ फक्त एंटरटेनमेंटसाठी होता. हा हा, तू पण सांगा, तू पण सांग. तर आमच्या आरू पण सांगते तुम्हाला, हा व्हिडिओ फक्त एंटरटेनमेंटसाठी होता आहे ना आरू? आरू का खाली पाय लागली?
तिला लिस्टिप लावायची, लिस्टिप लावायची.
बरं, हा लावली स्टेप. तर आता मित्रांनो टाटा बाय बाय. तर आता पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. आम्ही कुठं चाललोय हे पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्येच कळेल, कारण तर ह्याने घरातच सगळा व्हिडिओ संपवला. तर टाटा बाय बाय, नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.